नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण आत्ता कडोलकर कॉलनी OSK karate या ठिकाणी आपण आहोत. त्या ठिकाणी क्लास घेतला जातो. त्यातील काही विद्यार्थी बालेवाडीला नुकतेच गेले होते नोव्हेंबर महिन्यामध्ये. त्यातील काही विजेते विद्यार्थी आत्ता आपल्यासोबत आहेत. त्यांच्याकडे थोडक्यात आपण त्यांचे अनुभव जाणून घेऊयात. बाळा, तुझं नाव काय?
यशस्वी मनोज पाटील.
बरं, आणि शाळा कोणती आहे तुझी?
बाल विकास विद्यालय.
आणि कितवीला आहेस?
पाचवी.
बरं, आता या ठिकाणी जो तो क्लास करतेस ती साधारण केव्हापासून करतेस?
3 वर्षापासून.
3 वर्षापासून. मग आता 3 वर्षानंतर 3 वर्षापासून तू क्लास करते, त्याच्यामध्ये तुम्हाला काय काय शिकवलं जातं?
सेल्फ डिफेन्स, फायटिंग, अजून एक्सरसाइज वगैरे शिकवलं.
बरं, याच्या आधी तू कधी फाईट्स केलीस का?
हो.
कुठे गेली होतीस?
सातारा आणि बारामती.
बरं, साताऱ्याला तुला काय मेडल भेटलं होतं?
गोल्ड आणि ब्रॉन्झ.
आणि बारामतीला?
गोल्ड आणि सिल्वर.
बरं, आता ही तिसरी फाईट होती तुझी म्हणजे, तर या ठिकाणी कोणतं मेडल भेटले तुला?
Silver medal.
बरं, या ठिकाणी तू गेल्यानंतर तू सकाळी किती वाजता उठते आणि कशी गेलीस?
मी सकाळी 8 वाजता उठली आणि 9चा तिकडे रिपोर्टिंग टाईम होता. मी माझ्या पालकांसोबत 9 वाजता तिकडं पोहोचली आणि 28ला इनॉग्रेशन होतं, 29ला काता होता आणि 30ला फाईट होती.
ओके. बरं, 3 दिवस गेली.
हो.
मग तिथं जे तुझ्या पहिल्यांदा गेली तेव्हा तुला असं वाटलं का, भीती वाटली का बुवा एवढी गर्दी आहे, आपण जिंकू का नाही?
हां.
मग तुझी जी फाईट चालली, समोरची स्पर्धा कोण होती?
समोरची स्पर्धक सातारावाले.
मग किती वेळ चालली तुमची फाईट्स?
1 मिनिट.
मग त्याच्यामध्ये काय तू पॉईंट टाकला त्यांना किंवा असं काय?
इपॉन, वजारी आणि पंच.
बरं, ओके. आता त्यांचे पालकसुद्धा आहेत, आपण त्यांच्याकडे थोडं जाणून घेऊया. मॅडम नमस्कार, काय सांगाल आपण याच्याबद्दल?
माझी मुलगी जवळजवळ 3 वर्ष झाले ह्या अकॅडमीमध्ये आहे आणि जेव्हा ती स्टार्टिंगला जॉईन झाली तेव्हा म्हणजे ती एवढी स्ट्रॉंग नव्हती, पण इथं आल्यापासून ती खूप स्ट्रॉंग झालेली आहे. तिच्यामध्ये थोडा कॉन्फिडन्सही आलेला आहे. कॉन्फिडन्स म्हणजे भरपूरच कॉन्फिडन्स आलेला आहे. जिथं जाते तिथं मेडल, 2 मेडल घेऊनच येते. आतापर्यंत तिच्याकडे 8 मेडल आहे, 3 ब्रॉन्झ आहे, 3 गोल्ड मेडल आहे आणि 2 सिल्वर मेडल आहे.
कराटे लावायच्या अगोदर आणि आता काय फरक आहे त्याच्यामध्ये?
फरक म्हणजे भरपूर फरक आहे. मग कराटे लावायच्या आधी ती थोडी वीक होती आणि ॲक्टिव्ह पण कमी होती, पण आता भरपूर ॲक्टिव्ह झालेली आहे.
अभ्यासात कशी आहे?
अभ्यासात आहे, अभ्यासातही चांगली.
शिक्षकांचं म्हणणं काय की बाबा कराटे लावल्यामुळे तिच्यात काय प्रगती झाली असं काय सांगतात?
हां, कराटे लावल्यामुळे तिच्यामध्ये प्रगती झालेली आहे. म्हणजे म्हणतो ना आपण एकदम कॉन्फिडन्स, म्हणजे तिच्यामध्ये भीती नावाची वस्तूच राहिलेली नाही.
बरं, आता रवींद्र वाघ सर हे तिला ट्रेन करतात, म्हणजे सरांबद्दल आपण काय सांगाल?
सर म्हणजे एक नंबर आहे. सर शिकवतात पण खूप छान शिकवतात सर. पर्सनली घेतात. म्हणजे आता आम्ही तर इथं क्लासला सारखी येत नाही, फक्त सोडायला येते आणि न्यायला येते.
घरी काय प्रॅक्टिस वगैरे केली जाते?
घरी ती तिची तिची प्रॅक्टिस करते. पण मी तिची फाईट आजपर्यंत कधी पाहिलेली नाही आहे. आता नॅशनल लेवलला मी इथे पुण्यात फाईट असल्यामुळे मी तिची फाईट पर्सनली पाहिली.
पण करते ती फाईट. मग मी सरांनाच विचारायची की फाईट ती करते का नाही, कारण ती बेल्ट वगैरे बेल्टची पण एक्झाम असायची तेव्हा मी सरांना विचारायची तर तिच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट आहे का नाही, कारण मला काही माहिती नसायचं, सगळं सरांनाच माहिती आहे. सर म्हणाले ती ओके आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे, फाईट वगैरे काता वगैरे सगळं व्यवस्थित करते आणि सरांमुळेच ती एवढी पुढे गेलेली आहे आणि एवढे तिच्याकडे मेडल झालेले आहेत सरांमुळेच.